बाई मी गती हेडंबा जसी, बाई मी गती हेडंबा जसी, बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात. बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात.
ओ बायात बाई लाखात बाई नवरा ठेवीला धाकात. बायात बायात लाखात बाई नवरा ठेवीला धाकात.
बाई मी गती हेडंबा जसी, बाई मी गती हेडंबा जसी, बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात. बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात.
ओ बायात बाई लाखात बाई नवरा ठेवीला धाकात. बायात बाई लाखात बाई नवरा ठेवीला धाकात.
सकाळी उठून बाई उठवीत होती मालकाला कलियुगात. सकाळी उठून बाई उठवीत होती, भांडे घासाया बसवीत होते, घासी ती भांडी वाजती थंडी, हात बुडवीला राखत ग नवरा ठेवीला धाकात. बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात.
ए बायात बाई लाखात बाई नवरा ठेवीला धाकात. बायात बाई लाखात बाई नवरा ठेवीला धाकात.
बसली बघा मी ऐटीत, बसलेत मालक चपात, बसलेत मालक चपात्या लाटीत, आणि खाते मलाई साखर दही, दाबून धरीला काखत ग नवरा ठेवीला धाकात. दाबून धरीला काखत ग नवरा ठेवीला धाकात.
दाबून राहिला काकात बाई नवरा ठेवीला धाकात. दाबून राहिला काकात बाई नवरा ठेवीला धाकात.
तरुणाना कारभारी काम करून आले, आता ती नवरी दादा नंदीवाली मालकाला नाद लागला. ढवळ्याचा जरी पावळ्या भानला वान नाही म्हणून गुण लागला. दर्जी बोरगाव कडं गावच नाच लातूर सारखा बाजार, रेणापूर सारखा, आंबेजोगाई सारखा बाजार, घाटनांदूर सारखा बाजार. ह पण तिथं काय होता? मटका होता. ओपन मी आता कलोज मी जाता, ओपन येऊ देत नाही, कलोज बसू देत नाही. Kalyan to Mumbai but golden to Milan सरकार मान्यता. हा पंधरा मिनिटाला दादा माल येतं दादा. हा ओपन करू Kalyan to Mumbai but golden to Milan सरकार मान्यता. वीस वीस मिनिटांना जाता ते गोल्डन येतं दादा. इथं एक येतं टंगडन एक जातं. किती अवघड आहे दादा. हो दळून आना कारभारी काम करून आले. आताची नवरी दादा नंदीबाई झाली. सगळं दळण आलं गढ्याकड पाणी सडा मार्जन. कलियुगामध्ये दादा, कलियुगामध्ये झाली धर्माची वाटोळी दादा. बायात बाई मी लाखात ग नवरा ठेवीला धाकात.
बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात. बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात.
धोतर गेले पंचे गेली निघल्या सुट प्यांडी. धोतर गेले पंचे गेली निघल्या सुट प्यांडी. अंडर प्यांडीने केली सारी दमकोंडी. मोठो लोका चल्ल्याचा धोंडीच्या धोंडी. डोक्याला टोपी नाही दादा, मृदंगेची शेकली चपी हंडी. बायात बाई मी लाखात, नवरा ठेवीला धाकात. बायात
ए नवरा ठेवीला धाकात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात.
तीळ गेली निठवी गेली तिठवी गेली गेली आता पाव. ग्रामाची माव झाली सारी गाव गाव. आतीन पाहिली नागिनी बाव. भोळ्या जनतेची ती दर्गी बोरगाव मध्ये झाली गाव म्याव. बायात बाई मी लाखात, नवरा ठेवीला धाकात.
ए बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात. बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात.
एका जनार्दनी पाहिल झाली आणि सद्गुरूच्या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात मुक्त पदाला गेली. बायात बाई मी लाखात, नवरा ठेवीला धाकात. बायात बाई मी लाखात, नवरा ठेवीला धाकात.
ए बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात. बायात बाय लाखात बाय नवरा ठेवीला धाकात..